चपळगाव येथील भव्य नागरी सत्कार सोहळ्यानं झेडपीच्या CEO Manisha Awhale भारावून गेल्या होत्या.
8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून अक्कलकोट तालुक्यातील चप्पळगावकरांच्या वतीनं चपळगाव ग्रामपंचायतच्या सरपंचा वर्षा सिद्धाराम भंडारकवटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांची बग्गीतून पारंपरिक वाद्यवृंद वाजवत फटाक्यांची आतिषबाजी करत गावातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढून मिरवणूक गावच्या वेशीवर आल्यानंतर जेसीबीतून मनीषा आवाळे यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. या प्रसंगी सत्कारमूर्ती मनीषा आवाळे यांनी महिला दिनानिमित्त महिलांचा इतक्या मोठ्या प्रमाणात नागरी सन्मान होणं मोलाचं असून चपळगावकरांनी आपल्याच गावातीलच आपलीच एक लेक मोठ्या पदावर गेली आहे असं समजून तिचा नागरी सन्मान केला असल्याची भावना आज माझ्या मनात निर्माण होत असल्याचं सांगितलं.
तिच्यावरती विश्वास ठेवा. तिला चपळगाव, अक्कलकोट, सोलापूर ह्याच्याहीपेक्षा पुण्याच्या पेक्षाही कुठे दिल्लीला जायचं असेल तरी तिला जाऊ द्या, दुसऱ्या देशात जायचं असेल तरी तिला जाऊ द्या. तिची स्वप्नपूर्ती करा. आणि त्याच्याबरोबर डेफिनेटली जी गरज असते ती शिस्तीची, आणि शिस्त तुम्ही लावलीच पाहिजे, स्वतःलाही लावली पाहिजे, तुमच्या घरच्यांनाही लावली पाहिजे आणि तुमच्या मुलांनाही लावली पाहिजे. त्याच्याशिवाय हे होणार नाही. आणि आज मी इथे आलेली आहे, वेळ खूप झालेला आहे, महाशिवरात्रीचा दिवस आहे, तुम्ही एवढं मोठं मला सन्मान भाग्य दिलेलं आहे, मी परत परत येणार आणि मी ह्या गावचा वसाच मी हाती घेणार असं मी ठरवलेलं आहे.
यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वर्षा सिद्धाराम भंडारकवटे होत्या. यावेळी व्यासपीठावर सेवानिवृत्त अंगणवाडी पर्यवेक्षिका सुनंदा राजेगावकर, प्राध्यापक डॉक्टर शीला स्वामी, रिणाती संस्थेच्या सचिवा रोहिणी पाटील, ग्रामपंचायत सदस्या रेश्मा तांबोळी, वंदना कांबळे, वर्षा सोनार, चित्रकला कांबळे, गंगाबाई वाले, डॉक्टर लता रणखांबे, शोभा गजदाने, कोंडाबाई कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व सामूहिक प्रार्थना घेण्यात आली. यावेळी महिला सक्षमीकरण मेळाव्यात मनोगत व्यक्त करताना सुनंदा राजेगावकर, रोहिणी पाटील व शीला स्वामी यांनी प्रत्येक घरातील महिलांनी सबला बनण्याचं आवाहनही केलं.
यावेळी कार्यक्रमासाठी विस्तार अधिकारी पंचायतचे युसुफ पठाण, तालुका वैद्यकीय अधिकारी अश्विनी करजखेडे, आरोग्य विस्तार अधिकारी महेश भोर, ग्रामसेवक सोमलिंग कणगी, परमेश्वर बिराजदार, श्रीधर नडीमेटला, डॉक्टर मनीष उमरणीकर, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ, आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवक, सेविका, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जिल्हा परिषद शाळेचे कर्मचारी, बचत गटाचे सदस्य, चपळगाव बावरकरवाडीतील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.